पंचवीस वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या kavathemahankal येथे सुरू. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार, प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामुग्रीने परिपूर्ण ओपीडी, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरिता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Anuradha super speciality eye hospital, Masoba gate, Agrani mega mall, पहिला मजला, एन टी पाटील नगर, kavathemahankal. संपर्क शून्य तेवीस एक्केचाळीस बावीस एकोणतीस शून्य शून्य. मोबाईल नंबर ब्याण्णव बहात्तर दहा चाळीस एक्केचाळीस.
बोरगावात बैलगाडी शर्यतीमधून पाच मोटरसायकल चोरट्यांनी लंपास केल्या. kavathemahankal पोलीस ठाण्यात घटनेची नोंद. सांगली जिल्ह्यातील kavathemahankal तालुक्यातील बोरगाव येथे डबल Maharashtra केसरी पैलवान chandraharpatil यांनी आयोजित केलेली श्रीनाथ बैलगाडी शर्यतीच्या ठिकाणावरून अज्ञात चोरट्यांनी वेगवेगळ्या कंपनीच्या पाच मोटरसायकल लंपास केलेल्या आहेत. या घटनेची नोंद kavathemahankal पोलीस ठाण्यात झालेली आहे. बोरगाव येथील माळरानावर पैलवान chandraharpatil यांनी भव्य दिव्य बैलगाडी शर्यत आयोजित केलेली होती. या शर्यतीला लाखो शौकीनांनी बैलगाडी शर्यत पाहण्यासाठी उपस्थित होते. या कार्यक्रमाला Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री eknathshiende यांच्यासह कॅबिनेट मंत्री शंभूराजे देसाई यांच्यासह नेते मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाखो शौकीनांच्या उपस्थितीचा गैरफायदा चोरट्यांनी घेतलेला असून यामध्ये दत्तात्रय पांढरे यांची हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर मोटरसायकल क्रमांक M H ten A Z चव्वेचाळीस एकावन्न, तसेच स्वप्नील धुंडाप्पा कोळी राहणार अक्कोळ निपाणी जिल्हा विजापूर यांची स्प्लेंडर मोटरसायकल क्रमांक के ए तेवीस ई क्यू पंचावन्न झिरो सात, तसेच निखिल खाडे सरनोबतवाडी तालुका करवीर जिल्हा कोल्हापूर यांची स्प्लेंडर मोटरसायकल क्रमांक एम ए झिरो नऊ एफ जी एकोणीसशे नव्याण्णव, तसेच उमाजी सर्जेराव जाधव जाधव राहणार पळशी तालुका माण जिल्हा सातारा यांची बजाज पल्सर मोटरसायकल क्रमांक एम एच अकरा सी एक्स अडुसष्ट झिरो नऊ, रमेश रघुनाथ कोरे राहणार बेळंकी तालुका मिरज जिल्हा सांगली यांची हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर मोटरसायकल क्रमांक M S ten A S चोवीस शहात्तर या सर्व गाड्यांची किंमत अंदाजे साठ हजार रुपये आहे. अज्ञात चोरट्यांनी गर्दीचा गैरफायदा घेऊन पाच मोटरसायकल वेगवेगळ्या ठिकाणी लावलेल्या असताना घेऊन लंपास झाले आहेत. याबाबत kavathemahankal पोलीस ठाण्यात दत्तात्रय ज्ञानू पांढरे यांनी kavathemahankal पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केलेली आहे. या चोऱ्यांचा अधिक तपास kavathemahankal पोलीस करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. बातमी आवडल्यास नक्की लाईक करा व शेअर करा. K K Marathi news network.
सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, kavathemahankal.